सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसिजा सनसन्निविष्टः केयूरवान मकर कुंडलवान किरीटी हरी हिरण्मय वपुरधृत कृष्णचक्रः. ओम मित्राय नमः. ओम रवये नमः. डोळे उघडा. एक आहेचे, दोन, हात वर. व्यवस्थित करा सगळ्यांना. तीन, हात खाली, पादहस्तासन.
गुडघा वाकवायचा नाही, गुडघे सरळ.
गुडघे सरळ आहेत. ए, खाली बघ. कपाळ गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न. व्हेरी गुड, सगळ्याला जमलं व्यवस्थित.
गुडघा सरळ.
बोल नका रे. चार, उजवा पाय पाठीमागे, लक्ष वरे, पाठीमागचा गुडघा टेकलेला. पाच, डावा पाय पाठीमागे, पर्वतासन, पाठीमागे टाचा टेकलेल्या, पाठीमागे टाचा टेकलेल्या. सहा, गुडघे, छाती, हनुवटी एवढं टेकलेलं पाहिजे, पूर्ण सबसेल नाही. सात, भुजंगासन. व्हेरी गुड. भुजंगासन, वरे बघायचे. आठ, पर्वतासन. नऊ, डावा पाय समोर. 10, उजवा पाय समोर. 11, हस्तोत्तानासन. 12, प्रणामासन. हा, चला.